दर्शक हो, श्रोते हो आणि मित्र हो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधतो आहोत आमचे युवा मित्र श्री गणेश सिंघन यांच्याशी. गणेशजी, राष्ट्रीय युवक दिनाच्या औचित्याने आपण ही चर्चा करतो आहोत, संवाद साधतो आहोत. तुम्ही सांगितलं की आपला देश बहुतांश युवकांचा देश आहे. आपल्या देशामध्ये युवकांची संख्या जास्त आहे, परंतु युवकांची संख्या जास्त असल्यामुळं त्यांचे प्रश्नही मोठे आहेत, त्यांच्यासमोरील आव्हानेसुद्धा मोठी आहेत. तर ही आव्हाने आणि प्रश्न कोणते आहेत, तर त्याबद्दल थोडा ओहापोहा आपण जर केला तर बरं होईल.
युवकांपुढे मूळ आता पहिल्यांदा आपण स्टेप बाय स्टेप जाऊ.
हं.
युवकांपुढील पहिलं आव्हान आहे की स्वतःला तंदुरुस्त ठेवणे, या आरोग्य स्वतःचं सुधारणे.
हं, हं, हं. आरोग्य स्वतःचं. हं, हं, हं.
या धावपळीच्या जगात व्यायामाची संख्या कमी झालेलं आहे, तर योगा करणे, मेडिटेशन करणे, जिम करणे यामुळं आपलं आरोग्य पहिले सुधारलं पाहिजे.
ते आपल्या व्यायामाचं आपलं प्रमाण कमीच झालेलं आहे आता. हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
पॉल्युशन बाहेर खूप वाढलेलं आहे सध्या, तुम्ही बघताय ए क्यू I index वगैरे <clears throat> खूप वाढत आहे.
हं, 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 हं. हो, हो, हो.
आपलं आरोग्य जर ठीक अस व्यवस्थित असेल तर आपण पुढच्या येणाऱ्या आव्हानांना सामोरं जाऊ शकतो.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
दुसरं आव्हान आहे आर्थिक स्टेबल होणे, म्हणजे आपण आयुष्यात आर्थिक सुबत्ता आणणे याला म्हणू शकतो.
बरोबर, बरोबर. हां. हं, हं, हं. नाही, बऱ्याचदा काय होतं की बरेच युवक किंवा युवती जे आहेत ना, ते नोकरीच्या मागे लागतात आणि त्यामध्ये त्यांचा बराच कालावधी निघून जातो.
हां, आम्ही पहिल्यांदा म्हणलो तसं हो की छोट्या मोठ्या व्यवसायापासून सुरुवात करा.
हां, मागच्या प्रश्नात तुम्ही सांगितलंच की हां. हं, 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 हं.
तुम्ही तुमचं अर्थकारण सुधारा अगोदर, आणि त्यासाठी मग नोकरीच्या संधी शोधत बसण्यापेक्षा तुम्ही नोकरी संधी हां आणि तुम्ही जर व्यवसाय तुम्ही चांगले चालवले तर तुम्ही दुसऱ्यांसाठी नोकरी संधी उपलब्ध करून करून देऊ शकता.
हं, हं, हं. ते शोधत असतानाच तुम्ही आपल्या व्यवसायाची पण सुरुवात केली पाहिजे. उपलब्ध करू शकता. हं, हं, हं.
त्यानंतर तिसरं आव्हान आहे की लग्नाचं.
सध्या खूप मोठा प्रश्न आहे लग्नाचा, म्हणजे विशेषतः मुलांच्या लग्नाचा प्रश्न मोठा आहे.
हो, ते मोठं आहे.
मुलींचा तुलनात्मक कमी आहे, मुलींचा प्रश्न आहे, परंतु मुलीपेक्षा मुलांचा प्रश्न खूप मोठा आहे.
मला मुलांचा प्रश्न का मोठा आहे की युवक लवकर आर्थिक स्टेबल होत नाही.
बरं बरं.
मुलींच्या घरच्यांच्या काय अपेक्षा असतात की मुलका मुलांनी निर्व्यसनी असावं, पहिली अपेक्षा असते.
हं, हं, हं.
दुसरं स्वतःचं अर्थकारण व्यवस्थित असावं, तंदुरुस्त असावं.
आणि तंदुरुस्त असावा. हं, हं, हं.
ह्या जर गोष्टी आपण पाळल्या तर तर मग हां तर त्यांनी अशा अपेक्षा आज आपल्या घरची मुलगी असती तर आपण सुद्धा करतो.
हं, हं. आणि माफक अपेक्षा आहे, त्यांनी अपेक्षा केल्याच पाहिजे, केल्याच असते, बरोबर आहे की. हां
तर ह्या अपेक्षा पार करणं म्हणजे खूप मोठा डोंगर उचलणे इतपत नाही आहे.
हां हां.
तुम्ही तुमचं आरोग्य नीट ठेवलं, व्यसनाधीनतेच्या आधारी आहारी न गेलं आणि तुम्ही छोट्या व्यवसायापासून जरी सुरुवात करत गेलाय तरी तुमचं अर्थकारण सुधरेल आणि तुम्हाला योग्य स्थळसुद्धा मिळेल.
हं, हं. हं, हं, हं. वेगवेगळे उद्योग, दोन तीन उद्योग केले तर तुम्हाला व्यवस्थित. हं. हं. हं, हं, हं.
तर ही तीन आव्हानं माझ्या मते मुख्य आहेत.
हां, म्हणजे तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला की आजच्या पिढीमध्ये आपण बघतो की युवकांच्या लग्नाची समस्या खूप मोठी आहे. मग त्याला कारणं पण त्यांनी सांगितले की मुलीच्या घरच्यांची जी अपेक्षा आहे की मुलगा तंदुरुस्त पाहिजे, निर्व्यसनी पाहिजे आणि आर्थिक सक्षम पाहिजे. मग आजच्या युवकांनी या गोष्टी जर पाळल्या तर ही तिसरी समस्या तुम्ही सांगितली लग्नाची, ती सोपी होऊन जाईल.
हो, ती सो सोपे होऊन.
आणि ते प्रश्न सुटल्यामुळं आपला युवकसुद्धा स्टेबल होऊन जाईल आणि नकळतपणे त्याच्याकडून त्याचं व्यक्तिगत काम आणि योगायोगाने आसपासचं काम त्याच्या सुधरत जाईल.
बरोबर. हो. बरोबर.
खूप छान मुद्दा मांडला, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
क्रिकेट ही तुमची आवड नाही तर ती तुमची ओळख आहे आणि म्हणूनच साई स्पोर्ट्स अँड एम्पोरियम घेऊन आले आहे प्रीमियम क्वालिटीचे क्रिकेट किट्स, जे तुमच्या खेळात व्यावसायिक दर्जाचा उत्तमोत्तम आत्मविश्वास आणतील. इंग्लिश विलो आणि काश्मीरी विलो बॅट्स, हलक्या व मजबूत helmets, comfortable batting gloves, leather balls, elbow knee guards, leg guards, grips, kit bags आणि क्रिकेटरसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच ठिकाणी. आजच भेट द्या साई स्पोर्ट्स अँड एम्पोरियमला, तुमचा गेम पुढच्या लेवलवर न्यायला.